आषाढ अमावस्या, जिला दिप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस देखील म्हणतात. आषाढ अमावस्या म्हणजे वर्षाच्या मध्यभागी येणारी व काळोखात प्रकाश शोधणारी रात्र. दररोज आपल्या देवघरात देवांजवळ जे दिवे तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या सर्व दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजे दीप अमावस्येचा दिवस. यंदा अमावस्या ही 23 जुलैला उत्तर रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी सुरू होईल व याची समाप्ती ही 24 जुलैला उत्तर रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी होईल. यामुळे दिप अमावस्या ही गुरुवारी म्हणजे 24 जुलैला साजरी करण्यात येईल. आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला खूप महत्त्व आहे. एक छोटासा दिवासुद्धा आपल्याला भरपूर प्रकाश देतो. त्याचबरोबर रोजच्या देवपूजेत असेल किंवा इतर कोणत्याही व्रताला, उत्सवाला सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो, म्हणजेच अग्नी प्रज्वलित करतो. दिव्याशिवाय कोणतीही पूजा अपुरी मानली जाते. आपण कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे प्रत्येक पूजेत दिव्याचे महत्त्व आहे. या दिवशी घरातील सर्व दिव्यांना अगदी छोट्या पणतीपासून ते मोठ्या समईपर्यंत सर्व दिवे घासून स्वच्छ केले जातात. एका चौरंगावर प्रथम पूजनीय असलेल्या गणरायाची त्यावर सुपारी मांडून स्थापना केली जाते. हळद, कुंकू, अक्षता, वस्त्र, दुर्वा, फुले इत्यादी अर्पण करून प्रथम गणपतीचे पूजन केले जाते. त्यानंतर विड्याची पाने ठेवून त्यावर दिवे ठेवले जातात. त्यांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून तिळाच्या तेलाने किंवा तुपाने दिवे प्रज्वलित केले जातात. सभोवती सुंदर अशी रांगोळी काढली जाते. धूप, अगरबत्ती ओवाळून पंचामृताचा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. वर्षभर प्रकाश देणाऱ्या दिवांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व त्यांना आराम देण्यासाठी या दिवशी घरातील सर्व दिव्यांची आरास करून त्या दिवांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. या कणकेच्या दिव्यांचा नैवेद्यसुद्धा या दीप अमावस्येला दाखवला जातो. हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी कणकेचा एक दिवा दक्षिण दिशेस तोंड करून लावला जातो. या दिवशी पितरांचीही विशेष सेवा केली जाते. अमावस्येच्या रात्री दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या आयुष्यात मांगल्य समृद्धी नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्यातील शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दिप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने माता लक्ष्मीची विशेष कृपा होते, कारण अमावस्येला माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात तिन्ही सांजेस होत असते. असे केल्याने घरात सुखशांती लाभते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होऊन ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी आवर्जून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते अशी देवाजवळ प्रार्थना करून नमस्कार करावा.